नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं मनापासून स्वागत. प्रेक्षकांनो, मी गेले आठवडाभर आपल्या भेटीला येत नव्हतो, कारण मी जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावरती होतो. तिथली परिस्थिती मला बघायची होती आणि तिथून काल मध्यरात्री आलो आणि आज थेट तुमच्यासमोर येतो आहे. तुमच्यासमोर येताना आजच एका मोठ्या धडक मोर्चाची बातमी मला बघायला मिळाली. आपल्याला माहिती आहे की ठाणे महानगरपालिकेमधील भ्रष्ट कारभाराविरुद्ध, म्हणजे स्पष्ट सांगायचं म्हणजे उपमुख्यमंत्री EknathShinde यांच्या वर्चस्वाखालील महापालिकेमध्ये तुडुंब भ्रष्टाचार चालू आहे, अनेक गैरव्यवहार चालू आहेत, लोकांच्या कामांची दाद लागत नाही. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी आणि अन्य पक्ष काँग्रेसही, या सगळ्यांनी मिळून तेथे धडक मोर्चा काढला. ठाण्यामधल्या गडकरी रंगायतनपासून ते महापालिकेपर्यंत विराट असा मोर्चा होता. प्रचंड प्रतिसाद मिळाला, घोषणाबाजी झाली तिथे. आणि यापूर्वी ज्याप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष आणि मनसेनी मुंबईमध्ये, नाशिकमध्ये ठिकठिकाणी संयुक्तपणे आंदोलनं केली आहेत, यशस्वीपणे आंदोलनं केली आहेत. नाशिकमधील गुन्हेगारी असो, भ्रष्टाचार असो, मुंबईमधले भ्रष्टाचार असो, ठाण्यातला भ्रष्टाचार असो, सातत्याने आवाज उठवत आहेत आणि त्याला लोक प्रतिसाद देत आहेत. कारण हा लोकांचा आवाज आहे, लोकांच्या दुःखांना ते वाचा फोडत आहेत आणि म्हणून त्यांचं कौतुक करावं तेवढं थोटा थोडं आहे. हा MahaMorcha निघाल्यानंतर सगळे नेते, म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आहे JitendraAwhad, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ग पक्षाचे माजी खासदार RajanVichare जे ठाण्यातले एक ताकदवर नेते आहेत, त्याचप्रमाणे मनसेचे धडाडीचे आक्रमक आणि लोकप्रिय नेते AvinashJadhav हे त्या मोर्चात सहभागी होते. त्यानंतर हे आयुक्तांना भेटले आणि त्यांनी अनेक प्रश्नांवर मी निवेदन दिलं, ते बोलले त्याबद्दल, त्याबाबत ठाण्यातल्या नागरिकांच्या प्रश्नांबद्दल, भ्रष्टाचाराबद्दल. आणि जितेंद्र आव्हाडांनी तर बाहेर येऊन सुद्धा सांगितलं की घोडबंदर रोडवरती जे अराजक आहे वाहतुकीचं आणि नवीन नवीन सतत निर्णय बदलत आहेत, कधी ट्रकला परवानगी दिली जाते विशिष्ट वेळेत, कधी रोखली जाते आहे, पण तिथले नागरिक आवाज उठवत आहेत त्याच्यावर.
स्व उत्स्फूर्तपणे रस्त्यावरती येतात, त्यात राजकारण कुठलं आहे असा रोखठोक प्रश्न. म्हणजे नागरिकांचं उत्स्फूर्त आंदोलन आहे, हे राजकारण नाही आहे. महानगरपालिकांच्या निवडणुका जवळ आल्यामुळे आम्ही हे करतोय असं नाही. यापूर्वीसुद्धा राजकीय पक्ष आवाज उठवत होते, पण आता नागरिकांचं उत्स्फूर्त आंदोलन आहे. शिवाय ठाण्याच्या महापालिकेच्या प्रमुखांना आव्हाडांनी विचारलं की जे अधिकारी ज्यांची चौकशी चालू आहे त्यांना प्रमोशन कसं मिळतं? एकाच ठिकाणी एकच अधिकारी, काही महत्त्वाच्या खात्यामध्ये तोच अधिकारी कसा असतो? हे काय चाललंय असा प्रश्न जितेंद्र आव्हाडांनी विचारला. दुसरी गोष्ट अशी की त्याच वेळी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की RajanVichare हे या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवत आहेत आणि राजन विचारेंनी सुद्धा जे प्रश्न उपस्थित केले त्यामध्ये ते असं म्हणाले की ठाणे महानगरपालिका ही लुटतायत हे लोक आणि ठाणे महानगरपालिकेवर पूर्णपणे EknathShinde यांची मक्तेदारीच आहे अनेक वर्ष. ज्यावेळी शिवसेना एकत्र होती त्यावेळी एकनाथ शिंदेंना स्वातंत्र्य दिलं होतं पूर्णपणे उद्धव ठाकरेंनी, पण त्यांनी त्याचा गैरफायदा घेतला असा अनेकांचा आरोप आहे. मध्यंतरी आपल्याला माहिती असेल की गायमुखपासून जो एक मोठा प्रकल्प ठाण्यातला त्याचं टेंडर निघालं, त्यावेळी मेघा इंजिनिअरिंगला ते काम दिलं आणि त्यामुळे तीन हजार कोटी रुपयेचं नुकसान होत होतं. मग सुप्रीम कोर्टाने ते टेंडर रद्द केलं आणि तीन हजार कोटी रुपये लोकांचे वाचवले. हे सगळं शिंदे EknathShinde मुख्यमंत्री असताना झालं. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगतो की Shankarpatole हे उपायुक्त ठाण्याचे पंचवीस लाख रुपयांची लाच घेताना त्यांना पकडण्यात आलं, कारण काही बिल्डरांना अनधिकृत अतिक्रमणं जी काय असतील अतिक्रमणं हटवून पाहिजे होती, त्यासाठी यांनी लाच खा लाच मागितली, त्यांना अटक झाली. एक सामाजिक कार्यकर्ते आहेत महेश मोरे, त्यांनीसुद्धा यासंबंधी खूप आवाज उठवला होता. शिवाय आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठाणे पालिकेची विशेष मुलांसाठी, म्हणजे ज्यांच्यामध्ये काही कमतरता असते अशा विशेष मुलांसाठी आनंद दिघेच्या नावाने, आनंद दिघे यांच्या नावाने जिद्द शाळा सुरू करण्यात आली. त्याच्या डागडुजीच्या कामामध्ये सुद्धा नियमांना तिलांजली देण्यात आली असा आरोप झालेला आहे.
नंतर निविदा प्रक्रियेत बनवाबनवी करायची, विशिष्ट ठेकेदारांना कंत्राट द्यायची, या गोष्टी घडलेल्या आहेत. महेश मोरे हे आवाज उठवत आहेत, पण RajanVichare यांनी जे महत्त्वाचे मुद्दे मांडले यापूर्वीसुद्धा आणि आज या मोर्चाच्या निमित्तानं ते अत्यंत महत्त्वाचे. त्यांचं म्हणणं असं आहे की पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटी रुपयांचं बजेट आहे ठाणे महानगरपालिकेचं आणि आज या महानगरपालिकेकडे तीस पस्तीस कोटी रुपयेसुद्धा नाही आहेत. साधी गटारांची झाकणं बदलायला पैसे नाहीत त्यांच्याकडे. कोणी लुटली ही महापालिका? म्हणजे जी ठाणा ठाणे महानगरपालिका आधी स्थापन झाली, शिवसेनेची तिथे अनेक वर्ष सत्ता आहे. नवी मुंबई नंतर झाली, नवी मुंबई महानगरपालिका नंतर झाली, पण त्यांचा कारभार व्यवस्थित चालू आहे आणि ठाणे महानगरपालिका मात्र मागे पडली. राजन विचारेंनी योग्यपणे सांगितलं की गेली तीन वर्ष महाराष्ट्र भ्रष्टाचारात नंबर वन आहे. भ्रष्टाचारामध्ये, पैसे खाण्यामध्ये महाराष्ट्र नंबर वन आहे संपूर्ण देशात. आणि त्यामध्ये ठाणे महानगरपालिकेतला भ्रष्टाचार, म्हणजे त्या भ्रष्टाचाराचं महानगरपालिकांची क्रमवारी लावली तर ते आघाडीवरती अत्यंत. गेली तीन वर्ष या महानगरपालिकेचा कारभार हा प्रशासकाकडे, अनेक महानगरपालिकांचा, कारण ते महानगरपालिका बरखास्त करण्यात आल्या, कारण हे निवडणुका लांबवण्यात आल्या, रोखण्यात आल्या, कारण यांना आत्मविश्वास नाही की आपण विजयी होऊ म्हणून. आणि मग शेवटी कोर्टाकडनं जेव्हा सांगण्यात आलं की निवडणुका घ्या, तेव्हा यांनी निवडणुका घेतलेल्या आहेत. त्याच्या अगोदर ते सुद्धा मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांना सांगत होते की आम्ही काही निवडणुका लांबवल्या नाही आहेत, आता कोणतरी कोर्टात गेले, काहीतरी प्रकरण निघाले म्हणून हे झाले, आमचा काहीच संबंध नाही. मग अचानकपणे कोर्टाने सांगितल्यानंतर मग निवडणुका कशा काय होऊ शकल्या? हा मुद्दा आहे. कारण यांना आत्मविश्वास नाही, कारण यांचा कारभार अत्यंत भ्रष्ट आहे. भारतीय जनता पक्षाचे संजयकेळकर आमदार हे तिथल्या भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवतात. गणेशनाईक जे ज्येष्ठ नेते आहेत भाजपचे मंत्री, ते सातत्याने आवाज उठवतात ठाणे महानगरपालिका, ठाणे जिल्ह्यातल्या अनेक महानगरपालिकातल्या भ्रष्टाचारांबद्दल. RajanVichare तर सांगत होते की M M R D A, M S M S R D S C C अन्य महामंडळांचे हजारो कोटी रुपये हे महानगरपालिका महानगरपालिकेकडे क क कली पालिकेकडे येतात, कारण महापालिकेकडे आता पैसाच नाही स्वतःचा, तो सगळा पैसा खाऊन झालाय, लुटून झालाय. मग इकडनं पैसा आणायचा आणि तरीसुद्धा कामं दिसत नाही आहेत. बिलं काढली जातात पण कामच दिसत नाही असं RajanVichare म्हणाले. योग्य म्हणाले ते, कारण ठाण्यातल्या लोकांची तक्रार आहे. ज्याप्रमाणे घोडबंदर रस्त्यावरचं अराजक, अनेक तास लागतात तिकडनं इकडून तिकडे जायला, हे लोक बघतायत डोळ्याने. आणि हे नगरविकास मंत्री कोण आहेत? गेले कित्येक वर्ष EknathShinde आहेत. मुख्यमंत्री कोण होते ते होते, उपमुख्य कोण मुख्यमंत्री कोण होते ते होते.
मर्जीतल्या अधिकाऱ्यांना तिथे न्यायचं आणि आपली कामं करून घ्यायची हे प्रकार चालू आहेत. मर्जीतल्या लोकांना कंत्राटं दिली जातात. आता तुम्हाला सांगतो, ठाण्यातल्या ठाणे महानगरपालिकेच्या वर्धापन दिनीच पालिकेमध्ये पैसे घेताना हा उपायुक्त सापडला. उपायुक्त म्हणजे इतकं जे मोठं पद, त्यांची निवड तिथे नेमणूक कोणी केली होती हे बघायला पाहिजे. पैसे खाताना लाच घेताना मी हा पकडला, ला लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो की मुंब्रा आणि ठाणे इथे दीडशे अधिकाऱ्यांची चौकशी हायकोर्टाने केली आणि चौकशी चालू असतानाच प्रमोशन दिली गेली. RajanVichareंनी अतिशय महत्त्वाची माहिती सांगितली, अनेक गोष्टी सांगितल्या की चौकशी सुरू असताना प्रमोशन दिले कसं जातं, दीड दीडशे अधिकाऱ्यांची चौकशी, परत हायकोर्टाने सांगितलं की अनधिकृत बा बांधकामांबाबत काय हे काय चाललंय काय म्हणून, कोण जबाबदार याला, हे उत्तर द्यावं लागेल ना. नंतर काही अधिकारी हे पक्षाचे कार्यकर्ते असल्याचे वागतात, वाग आहे असं असल्यासारखं वागतात असं RajanVichare म्हणाले. नंतर तुम्हाला सांगतो की जसं मेघा इंजिनिअरिंगचं तीन हजार कोटी रुपयांचं जसं प्रकरण होतं तस तसंच दुसरी गोष्ट अशी की अनेक ठिकाणी ठाण्यामध्ये पोलीसच दिसत नाही, कारण पोलिसांवर ताण आहे, पोलिसांच्या तिथे अपॉइंटमेंटच नाही, ट्रॅफिक पोलीसच नसतात अनेक अनेक ठिकाणी, त्यामुळे नियम तुडवले जातात, ॲक्सिडेंट्स होतात, तासनतास वाहतुकीतच लोकांचा जो वेळ जातो. हतबल आहे संपूर्ण तिकडची पोलीस यंत्रणा. कोण जबाबदार याला, हे प्रश्न विचारायचे की नाही? महानगरपालिका कशासाठी आहे, राज्य शासन काय करते? ठाण्या ठाणेसारखी अत्यंत मुंबईनंतर ठाणे महत्त्वाचं शहर आहे, अत्यंत मो मोठं शहर आहे, मेगासिटी एक प्रकारे, तिथे गैरकारभार झालेला परवडणार नाही. दुसरी गोष्ट अशी की काही काही नेत्यांच्या पी एना म्हणे पाच पाच सहा सहा बॉडीगार्ड्स आहेत, हे कशासाठी आहे हा प्रश्न विचारावा लागेल. तुम्हाला सांगतो की एक क्लस्टर योजना ठाण्यामध्ये ती उद्धव ठाकरेंच्या काळात त्याचं भूमिपूजन झालं, ती ती क्लस्टर योजना कुठे अंमलबजावणीच झालेली नाही त्याची. नंतर हे लोक शायनिंग मारण्यात खूप पुढे असतात. मेट्रो आम्ही कशी वाढवतोय, मेट्रो मेट्रोचा विस्तार कसा करतोय, आम्हीच कसा करतोय सगळं शहराचा विकास. पण मेट्रोचे ठाण्यामधले आता मेट्रोचे डबे चढवले पण स्टेशनच तयार नाहीत, डबेच गायब आहेत.
हे प्रश्न RajanVichare उपस्थित केले. म्हणजे आता निवडणुका आहेत म्हणून एक एक योजनांचा मुहूर्त करणार ते की आम्हीच करतोय, बाकी कोणी करू शकत नाही. आणि जे तलावांचं शहर म्हणून जे प्रसिद्ध आहे त्या ठाण्याची आज अवस्था अतिशय वाईट आहे. एक तर अनधिकृत बांधकाम आहे, दुसरं म्हणजे अधिकारी स्तरावरती भ्रष्टाचार प्रचंड आहे, त्या अधिकाऱ्यांना विशेष संरक्षण आहे, ठराविक लोकांनाच कामं दिली जातात महानगरपालिकेची, रस्त्यांची, डागडुजीची, ठाणे महापालिकेच्या क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीची. दुसरी गोष्ट अशी की आज ठाण्यामध्ये जर लोकसंख्या पाहिली तर प्रचंड लोकसंख्या आहे. महापालिकेच्या महापालिकेच्या जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत. या लोकसंख्ये तुम्हाला जर एखादं श श गाव असेल, त्याचं शहर आणि शहराचं मेगासिटी करायचं असेल तर तुमच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर तशा प्रकारचं पाहिजे, तुमच्याकडचे अधिकारी तशा प्रकारे कार्यक्षम आणि स्वच्छ असले असले पाहिजे. चंद्रशेखर नावाचे आयुक्त ठाण्याने बघितलेले आहेत, त्यांनी फार चांगल्या प्रकारचं ठाण्याचं सुशो सुशोभीकरण केलं होतं, ठाण्यात चांगले रस्ते बनवले होते, स्वतः बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचं कौतुक केलेलं होतं. पण आज या ठाण्यामध्ये ठाण्याची अवकळा आलेली आहे आणि त्याला मुख्यतः EknathShinde यांच्या पक्षाच्या यांच्या वर्चस्व यांच्या प यांच्या पक्षाच्या हात हातात आज सत्ता आहे तिथे, त्यांच्या संपूर्ण त्यांची मक्तेदारी आहे तिथे. आणि ही मक्तेदारी आहे ती कशात आहे, ती ठाणे महापालिका लुटण्यामध्ये सुद्धा यांच्या यांचाच या मंडळींचा या कंपूचा हात आहे असा आरोप होतोय. अविनाश जाधवही म्हणतायत. बरं, मिठी गाळ गैरव्यवहारातले जे पाच ठेकेदार ठेकेदार आहेत त्यांना सुद्धा परत घुसवण्याचा प्रयत्न चालला आहे असा म महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे एक नेते सरचिटणीस एक स संदीप पाचंगे यांनी आरोप केलेला होता. त्यानंतर एक पात्र कंपनीला डावलून मर्जीतल्या कंपनीला बावीस कोटी रुपयांचं काम देण्यासाठी राजकीय दबाव आणण्यात आला. उप अभियंत्याच्या विरोधात तक्रार करण्यात आली. आ पण आर्थिक गुन्हे शाखेने चौकशी करायला पाहिजे होती, पण ते कोणाला दिलं? त्या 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 गुन्हे शाखेला हे काम न देता, आर्थिक गुन्हे शाखेला काम न देता ठाण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला हे काम दिलं, म्हणजे चौकशीचं. आता ही चौकशी कशा पद्धतीने करायची आहे कोण कोणी कोण सांगू शकते हे तुम्ही सांग तुम्हाला कळेल. हे म्हणजे कोण कोण सांगेल, कोणाच्या इशाऱ्यानुसार ही चौकशी होते, सोयीची चौकशी होते, आपली माणसं असतील तर त्यांना संरक्षित केलं जातं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये हा जो संपूर्ण भ्रष्टाचार आहे तो वारंवार चव्हाट्यावरती येतोय आणि हा AvinashJadhav यांनी सुद्धा चव्हाट्यावरती आणला. AvinashJadhav हे तुम्हाला सांगतो मनसेचे अत्यंत तडफदार नेते आहेत. मी तुम्हाला सांगतो की काही पत्रकार पत्रकारांनी सुद्धा सांगितलं की अडचणीच्या काळात, कोणाच्या आजारपणाच्या काळात, कोविडच्या काळामध्ये लोकांना किंवा अगदी पत्रकारांच्या आप्तेष्टांना सुद्धा मदत कोणी केली होती, ती अविनाश जाधवांनी मदत केली. ते अत्यंत लढाऊ आहेत, अन्यायाला वाचा फोडतात ठाण्यामध्ये आणि ते आणि RajanVichare ही लढाई पुढे नेत आहेत. आणि त्यांनी सांगितलं आहे की जर जेव्हा आमची सत्ता येईल, म्हणजे त्यांना कॉन्फिडन्स आहे अविनाश जाधव, ते मनसे ते ठाण्यातले प्रमुख आहेत, पूर्णपणे आत्मविश्वास आहे त्यांना की जर आमची सत्ता आली तर अडीच तीन वर्षात पालिका यांनी कशी लुटली ते आम्ही लोकांसमोर आणू, अशी त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे. ठाणे महानगरपालिकेची साफसफाई व्हायला पाहिजे, पण एवढंच नव्हे तर ठाणे जिल्ह्यात ज्या ज्या महानगरपालिका येतात त्यांची साफसफाई व्हायला हवी. शिंदेशाही ही शिंदेशाही म्हणजे काय? महादजी शिंदे हा पुरस्कार ज्यांना मिळाला ते EknathShinde, ते मुख्यमंत्री असताना, ते उपमुख्यमंत्री असताना, ते केवळ नगरविकास मंत्री होते फडणवीसांच्या काळामध्ये. त्या काळामध्ये ठाणे महानगरपालिकेचा कारभार कसा चाललेला आहे याची एकदा जर सुप्रीम कोर्टाने किंवा एखाद्या हायकोर्टाने देखरेख ठेवून जर चौकशी केली तर अनेक गोष्टी बाहेर येतील, तुम्हाला सांगतो. पण तशी चौकशी होणार नाही, कारण आज दिल्लीमध्ये यांची सत्ता आहे, राज्यात त्यांची सत्ता आहे आणि महानगरपालिकेत त्यांची सत्ता आहे. चौकशी करणार कोण? चौकशी होणार नाही. पण याविरुद्ध लोकांच्या लोकांचे प्रश्न, लोकांचे लोकांच्या अडचणी ह्या उद्धव ठाकरे यांच्या पक्षांनी, RajanVichare, AvinashJadhav वगैरेंनी आणि JitendraAwhad हे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्यांनी एकत्रपणे लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं ठरवलं आहे. हे कौतुकास्पद आहे. त्या सगळं मुक सगळ्याचं सूत्र असं आहे की नगर विकास म्हणजे त्या नगराचा परिपूर्ण विकास. नगर विकास म्हणजे नेत्यांचा विकास नाही. नगर विकास म्हणजे आपली घरं भरणं नव्हे, पण त्या प्रकारचं काम आज ठाणे जिल्ह्यात चालू आहे. आणि हे असे आरोप के करण्यात आले, असे मोर्चे काढण्यात आले की घाबरगुंडी उडून जर एकनाथ शिंदेचे काही नेते, विशेषतः एकनाथ शिंदेचे काय म्हटलं उजवे हात ठाण्यातले जे nareshmhaske आहेत, ते म्हणतायत की पूर्वीच्या काळात काय झालं, टक्केवारीचं राजकारण कसं झालं, त्यात कोण गुंतलं होतं, पूर्वीचं सांगू नका. आता आज काय चाललं आहे, गेल्या काही वर्षामध्ये काय चाललं आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ठाणे महापालिका जर विकून खाणार असाल तुम्ही तर ते खपवून घेतलं जाणार नाही. मुंबई महा महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरेंची अनेक वर्ष सत्ता होती.
आणि त्या काळामध्ये गैरव्यवहार झाले म्हणून जे आरोप करतात ते EknathShinde ज्या काळामधल्या गोष्टींबाबत आरोप होते ते तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षात होते, पण त्याबाबत माझी काहीच जबाबदारी नाही आणि फक्त उद्धव ठाकरे आणि त्यांचे सहकारीच त्याला जबाबदार आहेत त्या कथित कथित व्यवहारांना, असं ते मानतात. आणि मग तुमच्या ठाण्यात काय चाललेलं आहे? आणि हे केवळ AvinashJadhav, RajanVichare, JitendraAwhad आरोप करत नाही आहेत, तुमच्या महायुतीतले लोक आरोप करतात. गणेश नाईक असतील, संजयकेळकर असतील आणि DevendraFadnavis अनेक गोष्टींना चाप लावत आहेत एकनाथ शिंदेच्या. पण या ठाणे महानगरपालिकेतल्या कथित भ्रष्ट कारभाराच्या का राजवटीला सुरुंग लावण्याचं काम अशा महामोर्चांमुळे होऊ शकेल. आणि अविनाश जाधवांनी सांगितले की पुन्हा पुन्हा असे आम्ही मोर्चे काढणार आहोत आणि ही चांगली गोष्ट आहे. लोकांविरुद्ध जो अन्याय चालू आहे, करदात्यांच्या विरुद्ध जो अन्याय चालू आहे, मग तो वाहतुकीचा असेल, प्रदूषणाबाबतचा असेल, भ्रष्टाचारामुळे होणारा अन्याय असेल, तो चव्हाट्यावर मांडलाच पाहिजे. आणि मग अशा महामोर्चांमुळे निदान यापुढे तरी भ्रष्टाचाराला ठाण्यामध्ये चाप लागेल, ठाणेकरांना चांगल्या प्रकारचा कारभार पाहायला मिळेल अशी अपेक्षा आहे. आणि जे ठाण्यात घडतंय ते अन्य शहरात घडत नसेलच असं नाही. पण योगेश कदम असतील किंवा अनेक नेते जे आहेत एकनाथ शिंदेंच्या पक्षातले, त्यांच्यावरती वारंवार आरोप होत आहेत. त्यामुळे त्यांचा पक्ष कुठल्या प्रकारच्या नेत्यांचा आहे, काय लायकीच्या नेत्यांचा आहे, संशयास्पद प्रतिमा असलेल्यांचा आहे, हे लोकांना माहिती आहे. आणि म्हणून याबाबत डोळ्यात तेल घालून नागरिकांनी जागं ठेवलं जागं राहिलं पाहिजे. परंतु आजच्या मोर्चाबद्दल आणि जनतेच्या प्रश्नांना प्रश्नांबाबत आवाज उठवल्याबद्दल RajanVichare, AvinashJadhav आणि JitendraAwhad यांचं आणि अन्य नेत्यांचं अभिनंदन ठाणेकर करतील, राज्यातील इतर जनताही करेल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. तुर्तास इथेच थांबतो. @hemantdesaiofficial हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. Thank you.